आजची ब्रेकफास्टची रेसिपी आहे मेदू वडा आणि ओल्या नारळ शेंगदाण्याची चटणी. हे बघा, मी रात्री एक वाटी उडीद डाळ भिजत टाकली. आता ती छान भिजली. आता आता ही आपण दळून घेऊया. आता ही दळून घेते. हे बघा, अशी दळून घेतली आता मी. हं? ही दळून घेतलेली. आता याच्यामध्ये आपल्याला चटणी बनवायची ना, तर चटणीसाठी दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडं आ अर्ध इंच आलं घेतलं, दोन तीन लसणाच्या पाकळ्या, थोडा कढीपत्ता, कोथिंबीर, ओलं खोबरं आणि थोडेसे यातले आपण शेंगदाणे घेऊया भाजून. जिरे टाकून हे आपण आता चटणी वाटून घेऊ. हे बघा, आता ही चटणी वाटून घेतली बघा आता खोबऱ्याची ते. आता आपण फोडणी देऊन घेऊया हिला. आता गॅस लावून जिरे मोहरी फोडणी देऊन घेऊ आपण आता. याच्यात आपण तेल टाकून घेऊ. तेल गरम झाला का त्याच्यात आता आपण मोहरी टाकून घेऊ. जिरे आपण त्याच्यात वाटलेलेच आहेत, त्यामुळे जिरे टाकायची गरज नाही आपल्याला. थोडं हिंग टाकू. आणि कढीपत्ता. आता हे गरम गरमच आपण चटणीवर टाकून घेऊया. चटणीवर टाकायचं, हे बघा, गरम गरमच चटणीवर टाकून घ्यायचं. चटणीमध्ये टाकून घ्यायचं गरम गरम. आणि लगेच असं झाकून ठेवायचं, म्हणजे छान त्याचा येतो फ्लेवर. तर आपली चटणी तयार झाली. आता मेदूवडे करू. हे बघा, पाणी न टाकता ही डाळ अशी वाटून घ्यायची आपल्याला. त्याच्यामध्ये अर्धा इंच आलं, दोन हिरव्या मिरच्या मी कापून टाकल्या. आता त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा हिंग पण टाकायचा आहे. उडदाची डाळ बाजूने म्हणून थोडं हिंग टाकू. आता हे आपण एकत्र करून घेऊ. पाण्याचा हात लावून हे एकत्र करून घ्यायचं आणि स्पॉन्जी झालं का पाण्यात टाकून बघायचं. तुम्हाला दाखवते मी थोडंसं, आणि मग वडे तळून घेऊ. हे बघा, असं पाण्यात टाकून बघायचं. वर तरंगलं ना पीठ आपलं, आता स्पॉन्जी होतील आपले वडे. आता वडे करून घेऊ आपण. हे बघा, आता आपण वडे करून घेऊया. आता तेल पण गरम करायला ठेवलं आहे. असा हातावर घ्यायचा वडा, गोल गोल करायचा, पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि या तीन बोटांवर, आपल्या चार बोटांवर असा ठेवायचा आणि असं असं करायचा, तेलामध्ये सोडून द्यायचा. परत एक करून दाखवते मी. असं गोल गोल करून घ्यायचा. दोन चार वडे आता मी करून घेते असे. तुम्हाला जसे लहान मोठ्या आकारात कसे पाहिजे तसे करायचे. हे बघा आपले किती छान झाले तर मेदूवडे, किती छान फुलत आहेत बघा, आणि एकदम स्पॉन्जी आणि छान होत आहेत. ते काढून घेऊ आपण आता टिश्यू पेपरवर. हे बघा किती छान झाले आपले मेदूवडे, एकदम स्पॉन्जी आणि एकदम छान. हे बघा आता आपण सर्व पण करून घेतले. या तर तुम्ही पण आता आमच्याबरोबर ब्रेकफास्ट करायला.